नमस्कार मित्रांनो, आपल्या श्रीवाणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. रस्ता कितीही दगडखड्यांनी भरलेला असला तरी एक चांगला बूट घालून त्यावर आपण सहज चालू शकतो. परंतु चांगल्या बुटामध्ये जरी एक खडा गेला तरी चांगल्या रस्त्यावर काही पावले चालणेही कठीण होते. मनुष्य बाहेरच्या आव्हानांनी नाही तर आतल्या कमजोरीमुळे अयशस्वी होतो. प्रतिभा परमेश्वराकडून मिळते म्हणून परमेश्वरासमोर नतमस्तक राहा. प्रतिष्ठा समाजाकडून मिळते म्हणून समाजाचे आभारी राहा. परंतु मनोवृत्ती व अहंकार हा स्वतःकडून मिळतो, त्यापासून सावध राहा. लहानपणी वाटायचं परीक्षा फक्त शाळेतच द्याव्या लागतात, पण जीवन जगताना लक्षात आले की परीक्षा ह्या तर आयुष्यभर द्याव्या लागतात. वादळाचं अस्तित्व किती विलक्षण असतं. येण्या अगोदर एखादं पान देखील हलत नाही आणि आल्यावर पान देखील शिल्लक राहत नाही. मग हे निसर्गातले असो वा मनातले. आपले विचार हेच आपल्या भविष्याचा चेहरा आहे. नकारात्मक विचार केला तर प्रत्येक संधीमध्ये आपल्याला अडचणी दिसतात आणि सकारात्मक विचार केला तर प्रत्येक अडचणीमध्ये संधी दिसते. आयुष्यात संयम ठेवला तर प्रत्येक गोष्ट वेळ आल्यावर होणारच आहे. प्रत्येक दिवस प्रयत्नशील राहून आपले काम अजून चांगले करत राहा. तुम्हाला त्याचं फळ मिळेल आणि नक्कीच मिळेल.